श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करण्यासाठी सुद्धा भाग्य असावे लागते. जो कोणी भक्त भाग्यवंत आहे, त्याची पूर्वजन्माची पुण्याई आहे, तोच स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो. असा कोणीही स्वामींच्या सेवेमध्ये येत नसतो. त्यामुळेच तर स्वामींची सेवा करण्यासाठी भाग्य हे नक्कीच असावे लागते. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आणि त्यांची भक्ती खरोखरच खूप अनमोल आहे. जे भक्त मनापासून स्वामींची भक्ती करतात त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी अशक्यही शक्य करून दाखवतात. जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तो स्वामींचा भक्त असो किंवा नसो, ज्याने एखाद्याने स्वामींच्या फोटोकडे किंवा स्वामींकडे पाहिले की स्वामींचा एक विश्वासाचा शब्द असतो, तो म्हणजेच भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तुम्हीच विचार करा, जर एखाद्या भक्ताने स्वामींच्या चरणी आपले सर्वस्व अर्पण केले, स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली, तर स्वामी आपल्या भक्तांना किती प्रमाणात साथ देतील. त्यामुळेच तर जे स्वामींची भक्ती करतात ते सदैव भक्त म्हणतात की स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही, कारण स्वामी हे अशक्यही शक्य करणारे आहेत. स्वामी आपल्या भक्तांसाठी जे नशिबात नाही ते सुद्धा देत असतात. त्यामुळेच तर स्वामींची भक्ती करण्यासाठी भाग्य असावे लागते. आणि अशाच एका भाग्यवंत ताईंचा आज मी तुम्हाला अनुभव शेअर करणार आहे. आणि त्या ताईंचं नाव हे प्रमिला राजेंद्र सुंब आहे व त्या राहणाऱ्या मांजरीतून आहे. त्या तालुका गंगापूर आहे आणि जिल्हा हा औरंगाबाद आहे. येथील या स्वामींच्या स्वामी भक्त ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप असे अद्भुत चमत्कार केलेले आहेत. जे अशक्य होतं ते शक्य करून दाखवलेलं आहे. आणि जे ज्या गोष्टीची त्या ताईंना काळजी वाटत होती ते स्वामींनी त्या संकटातून, त्या दुःखातून ताईंना अलगद बाहेर काढलेलं आहे. चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींचा चमत्कार कोणता झालेला आहे, स्वामींनी ताईंना कोणते अनुभव दिलेला आहे, चला तर जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव सांगायचा आहे?
हा, अनुभव सांगायचा आहे मला.
नाव सांगायचं ताई?
नाव माझं प्रमिला राजेंद्र सुंब, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद, मांजरी मी.
हां हां.
हा, बऱ्याच दिवसापासून तुम्हाला अनुभव सांगायचा, तुमचा अनुभव पाहते मी.
हां हां.
पण मला असं म्हणजे सांगायला नाही का थोडं असं धडधड करायचं.
<laughs> काय काय घाबरायचंय त्यात हो ताई?
हा, घाबरायचं नाही होत आहे, पण म्हणजे असं समोर सांगायला कसं वाटतं, त्याच्यामुळे असं थोडं धडधड होती.
हां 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 बरं.
हा.
काय अनुभव आला?
सांगते ना तुम्हाला. मैं गया नहीं जिंदा हूँ ही श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती करून देणारे आणि आपल्या सारख्या सामान्य सेवकरांसाठी धावून येतात. स्वामी समर्थ दिव्य अनुभवाच्या प्रकाश वाटा. मी गंगापूर केंद्रातील सेवेकरी प्रमिला राजेंद्र सुंब आहे. पण मला ही सेवा कारवाडीतील केंद्रातील संतोष भाऊ यांनी मला दिली बरं का ताई.
हां हां.
आणि आम्ही वेगळं निघालो ना, मग माझी मुलगी लग्नाला आलेली होती आणि कर्जाचा एवढा मोठा डोंगर, मुलांचं शिक्षण चालू, यानं मी खचून जात होते.
हां हां. हां हां.
पण माझी बहीण मला म्हणजे स्वामी रूपात धावून आली आणि तिने मला ना कारवाडी केंद्रात नेले आणि मला म्हणाली की ताई तू खचून जाऊ नको म्हणे, आपण कारवाडी केंद्रात जाऊ, तेथे तुला भाऊ जी सेवा देतील ती सेवा तू कर म्हणे.
हां हां.
तर मग मी तिला म्हणलं चालेल म्हणलं. मग म्हणजे असं पाऊसच पडत होता.
हां म्हणजे तेव्हाच तुम्ही सेवेमध्ये आला का स्वामींच्या, का त्याच्या अगोदर?
म्हणजे आता तरी 3 वर्ष झाले बरं का मला स्वामी सेवेत येऊन, पण माझं अगोदरचं म्हणजे असं बरंच तरी 7-8 वर्षापासून आहे ना माझी नुसती दिवाबत्ती होती स्वामींना.
हां हां. म्हणजे स्वामी अगोदरच तुमच्या घरी आले होते पण सेवा होत नव्हती.
हा, स्वामीची म्हणजे माझ्याकडून सेवा होत नव्हती. म्हणजे माझी मुलं लई लहान लहान होते तेव्हा आम्ही अक्कलकोटला गेलो. आणि म्हणजे एक मुलगा 5वीला असताना वेरूळला होता आणि मुली खूप लहान लहान होत्या तेव्हा आम्ही याला गेलो होतो अक्कलकोटला. तर म्हणजे असं 2-3 वेळेस माझं अक्कलकोटला गेलो, स्वामी घरात आले, पण मग फक्त नुसती दिवाबत्ती करायची मी, दुसरं काहीच करत नव्हते. पण मग माझी बहीण म्हणली ताई तू आरती घेत जायची, म्हणजे तुझ्याकडून जी होईल ती संसारातून तू सेवा करायची म्हणे.
हां हां.
तर मग मी तिला म्हणलं चालेल म्हणलं, करील म्हणलं, मला जितकं होईल तितकं. आणि मग आम्ही एकत्र असताना म्हणजे माझ्याकडून जेवढी होईल तेवढी सेवा करायची. मी म्हणजे अशी फारशी काही सेवा करीतच नव्हते.
हां हां.
हा, तर आता म्हणजे मग मला नाही का भाऊनी काय सेवा दिली की 9 नवनाथ पारायण करा म्हणे तुम्ही, 16 वेळा श्री सुक्त वाचा, दुर्गा सप्तशतीचे 16 पाठ दिले त्यांनी मला.
म्हणजे तुमचं जे कर्ज वगैरे होतं आणि आर्थिक परिस्थितीसाठी का?
हा आर्थिक परिस्थितीसाठी दिलं होतं भाऊनी मला ही सेवा. ते म्हणले का तुम्हाला ही सेवा देतो, तुम्ही करशाल का म्हणे.
हां. हां.
तर मग मी म्हणलं करेल भाऊ. मग भाऊ म्हणे ही सेवा देतो, तुम्ही ही सेवा करा म्हणे, तुमचं काही सगळं म्हणजे चांगलं होईल म्हणे.
हं.
खरंच भाऊचे म्हणजे जसे भाऊ म्हणले ना तसंच झालं माझं.
अरे वाह!
आणि माझी म्हणजे मुलगी लग्नाला आलेली, मला असं वाटायचं कसं होईल माझं, आता मुलगी लग्नाला आली, मुलांचं शिक्षण चालू, म्हणजे माझं असं मनामध्ये तेच राहायचं.
हां, हां.
पण मग
टेन्शन आलं ना. हं, हं.
तर मग भाऊनी मला ती सेवा दिली ना, तर त्याच्यातून मी काय केलं, 3 पारायण नवनाथ पारायण केले आणि 16 वेळा श्रीसुक्त, म्हणजे ते 16 दिवस वाचायला लावलं.
हां.
मी एकाच वेळेस ते श्रीसुक्त पाठ म्हणजे एकाच वेळेस वाचून घेतले ते.
हां, हां, हां.
दुर्गा सप्तशतीचे पाठ पण वाचले मी 16.
हां.
म्हणजे मग सगळं माझं चांगलं झालं. माझी मुलगी पण नाही का फॉरेस्ट ऑफिसर झाली.
अरे वाह!
हा, आणि म्हणजे कर्जाचा जो डोंगर होता ना तो पण म्हणजे पूर्णपणे माझ्या पतीने दिला.
अरे वाह!
हा, आणि ते म्हणजे असे इतकं चिकन मटन सगळं खायचे, म्हणजे त्यांना असं देवाचं कशाचंच येड नव्हतं, पण आता ते चिकन मटन सगळं सोडून आहे ना आता टिळा लावतात.
हां, हां, हां. मग ते पण स्वामी सेवा लागले का करायला?
हा, स्वामी सेवा करायला लागले ते. मला म्हणजे कधी काही झालं का मला म्हणते तुझ्या स्वामीने सगळं दिलं बरं का. आणि आपण त्यांना म्हणलं का तुम्ही माझ्या स्वामींची चेष्टा करू नका बरं का, माझ्या स्वामींनी मला सगळं काही दिलं.
अरे वाह! हां.
ते म्हणते नाही ना, मी खरंच सांगतो तुला, स्वामीने मला सगळं काही दिलं म्हणे.
अरे वाह!
हा, म्हणजे मुलगी ना असं म्हणजे ड्युटी करून पण नाही का ती असं तिने असं स्वतःचे कामं घेतलेले, 15 तळे घेतलेले, परत अजून दुसरं नाही का मैत्रिणीच्या बिटात जाऊन पण नाही का ती असे म्हणजे बांधाचे कामं केले, त्याचे पण तिला पैसे भेटणार आहे.
हं. अरे वाह! म्हणजे मुलगी तुमची खूप कष्टाळू पण आहे ना ताई, एवढा जॉब वगैरे करून बाहेर.
हा, म्हणजे एवढं जॉब करून ताई ती म्हणजे सगळं एवढं काही करते ना, तर मला तुम्हाला काय सांगावं, इतकं सांगताना म्हणजे वाईट वाटतं. पण म्हणजे माझ्या मनात म्हणजे माझ्या स्वामीने मला सगळं काही दिलं, माझं जीवनच स्वामीमय करून टाकलं.
हो ना, हो ना. नाही, स्वामी आपल्या भक्तांसाठी काहीही करत असतात. अशक्य ही शक्य करत असतात ते.
हा, म्हणजे आमचा नातू आहे ना फक्त 3 वर्षाचाच मुलीचा मुलगा, आणि त्याच्या वडिलांना आता कावीळ झाला.
हां.
मुलगी म्हणली का अरे पप्पांना ना इतका मोठा भाऊ झाला म्हणे, ते फौजी ना, तर ते आता घरी ड्युटीवरून आले होते, तर ती म्हणे पप्पांना लई मोठा भाऊ झाला म्हणे भाऊ.
हां, हां. हां, हां.
तर तो म्हणतो मम्मी पप्पांचा भाऊ आहे ना स्वामीच नाही तर नीट करणार आहे, तू टेन्शन नको घेऊ. पहा आता 3 वर्षाचाच मुलगा आहे.
अरे वाह! म्हणजे मुलाच्या मुखातून स्वामींनी सांगितलं, की तू काळजी करू नको, मी म्हणजे बरं करतो.
हा, म्हणजे ती मला आता म्हणजे आम्ही नाही का 2-4 दिवसापूर्वीच गेलो, ती मला सांगायला लागली मम्मी, तर तो म्हणतो का तू नाही का काही टेन्शन घेऊ नको मम्मी, आणि स्वामी आपल्या पप्पांचा भाऊ नाही का म्हणजे बरा करतील म्हणे.
हं.
आणि त्याच्या पप्पाला असं नवल वाटलं का पप्पाला असं वाटलं की याची किती पप्पी घेऊन किती नाही, माझा मुलगा किती हुशार आहे म्हणे.
हां. <chuckles> अरे वाह!
मला म्हणजे असं माझं खरंच माझ्या स्वामींनी मला लई सगळं काही दिलं.
3 वर्षाचा मुलगा सांगतोय म्हणजे.
मुलगी माझी म्हणजे जॉबला लागली ना, तर आम्हाला कधी वाटलं नव्हतं माझं घर असं चांगलं होईल म्हणून, तर आम्ही असंच राहतो म्हणून. पण मुलीनं म्हणजे सगळं घर दार ते सगळं व्यवस्थित केलं आमचं.
अरे वा, तसंच असतं ताई, स्वामी कोणाच्या ना कोणाच्या रूपात धावूनच येतात ना हो ताई.
तेच ना, स्वामींनी म्हणजे सगळं काही.
तुम्हाला टेन्शन याच गोष्टीचं होतं ना की आपली परिस्थिती, मुलगी, मुलं शिकणार.
हा तेच म्हणजे असं म्हणजे असं मुलं शिकत असताना म्हणजे मला असं वाटायचं की हे सगळं काही सॉल्व्ह होईल का नाही होईल, म्हणजे मला अशी त्याची गॅरंटीच नव्हती. फक्त मी नाही का स्वामींना म्हणलं, स्वामी माझ्याकडून जितकी होईल संसारातून तितकी सेवा मी करत जाईन आणि तितकं म्हणजे माझा नाही का प्रश्न तुम्ही सोडवत चला म्हणलं, आणि ते स्वामींनी खरंच केलं ताई.
अरे वा, स्वामी आपल्या भक्तांसाठी काहीही करतात ताई.
स्वामी खरंच भक्तांसाठी काही करतात ताई. आणि जावई पण आमचे म्हणजे तिथं असे याला म्हणजे बर्फामध्ये त्यांची गाडी चालली होती, तर गाडीला उटी लागली आणि त्यांनी फक्त स्वामीचा धावा केला.
हा.
तर स्वामी तुम्हीच आता माझ्या परिवारासाठी, घरी कोणीच नाही म्हणे, आई बायको माझी बहीण आणि मुलगा एवढेच म्हणे.
हा हा.
तर मग लगेच त्यांच्या गाडीला नाही का असं म्हणजे उटी लागली.
बापरे.
हा,
म्हणजे जावई पण तुमचे स्वामी सेवा करतात का?
हा म्हणजे जावई म्हणजे माझं पाहून ते पण नाही का स्वामींचं म्हणजे अजून त्यांच्याकडून काही सेवा झाली नाही बरं का, पण मग ते म्हणते मला स्वामी याच्यातून नाही का वाचवतात म्हणे.
हा. अरे वा, छान आहे ना. मग आपोआपच त्यांच्याकडून पण सेवा घडणार ना ताई. आता त्यांना एवढं स्वामींनी प्रचिती दिली म्हटल्यानंतर.
हा मग मुलगी पण मला म्हणली मम्मी, मग मी नाही का ते म्हणजे तिथं नाशिकला आहे ना, तर ती ताईंकडे जाती, ती म्हणे मग मला त्यांनी रामरक्षा स्तोत्र ते असं दिलं म्हणे मम्मी काल बाहेर असतं.
हा. हा.
म्हणलं तुझ्याकडून जितकी होईल तितकी सेवा तू करत राहायची म्हणलं, स्वामी सगळं काही देते, फक्त आपल्याकडून जितकं होईल तितकं करायचं.
हो ना, हो ना. स्वामी म्हणतातच ना, फक्त तू कर्म कर, फळाची चिंता करू नको, काय योग्य आहे ते मी देणारच ना. आणि स्वामी आपल्या भक्ताच्या योग्यतेतच देतात ना.
योग्य ते ते देतात स्वामी. खरंच स्वामीने मला सगळं दिलं. स्वामी माझी आई पण झाले ताई, स्वामी माझे वडील पण.
काय रडू आलं ताई?
परिस्थितीच नाही बेकार.
नाही हो ताई, रडू नका, रडू नका. स्वामी खरोखरच आई वडील सर्वच आहेत, आपल्या आईप्रमाणे प्रेम करतात ना हो ताई.
खरंच स्वामी नाही का आईप्रमाणेच प्रेम करतात. त्यांनी म्हणजे आईची पण नाही का जागा मला दिली, वडिलांची पण त्यांनी मला जागा दिली.
नाही रडू नका. मग स्वामी आई आहेतच ना हो ताई.
मला काही सांगायचं असलं काही सांगायचं असलं का मी स्वामींजवळच सांगते, स्वामींजवळच रडते ताई.
हां, हां. नाही, स्वामी म्हणतातच ना, दुसऱ्यांना सांगून आपलं हसू करू नकोस, माझ्या जवळ सांग काय असेल दुःख ते.
मी सगळं स्वामींजवळ दुःख सांगते. माझी मुलं पण म्हणतात का मम्मी तू स्वामींजवळ जाऊन रडते का बरं? म्हणलं मी जर स्वामींजवळ रडले तरच माझं दुःख दूर होईल आणि माझं मन मोकळं होईल. मला मन मोकळं करायला म्हणजे माझं जगात कोणीच नाही राहिलं, मला फक्त माझे स्वामी आहे.
हं, हं. अरे वा.
मी कोणावरच विश्वास ठेवत नाही, ना नवरा माझा ना माझे पोरं, मग फक्त माझे स्वामी आहे.
हां, हां.
सगळं काही स्वामीला सांगितलं, सगळे प्रश्न माझे स्वामी सोडतात ताई.
हो ना, हो ना. स्वामी म्हणजे प्रत्येक आपण ज्या रूपामध्ये पाहू त्या रूपामध्ये स्वामी आपलं रक्षण करतात ना ताई.
म्हणजे मी तसंच म्हणते ताई, मला नाही का जळी तळी सगळं लगेच स्वप्नी सगळं कुठं पण नाही का माझे स्वामी दिसतात.
हं, हं.
मला कुठं कोणी दिसत नाही, मला फक्त स्वामी दिसते. मी नाही का माझ्या मिस्टरांना पण म्हणते, मला नाही का जळी ते कुठं पण नाही का स्वामी दिसते.
अरे वा. म्हणजे स्वामी चराचरामध्ये आहेत, ते तुम्हाला दर्शनच देतात ताई.
हा, दर्शनच देतात. मी म्हणते गुरुचरित्र पारायण जरी केलं ना ताई, ते पारायणामध्ये सुद्धा मला नाही का दत्त महाराज म्हणजे त्यांची नाही का हे देतात. आणि स्वामी पण नाही का मला म्हणजे त्यांची दिव्यामध्ये नाही का त्यांची प्रतिमा दाखवतात.
हां, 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 हां. अरे वा. म्हणजे फोटो वगैरे काढलात का ताई तुम्ही?
हा, म्हणजे नाही का दिव्यातले फोटो काढून ठेवले मी. आणि म्हणजे ताटात काढलेलं तर स्वामींचं असं उभे उभलं की स्वामींचं पूर्ण दिसायचं, पण तो माझ्याकडून गेला, त्याला तरी नाही का 1-1.5 वर्ष झालं, तेव्हा मला स्वामींनी म्हणजे असं प्रतिमा स्वरूपात नाही का दर्शन दिलं होतं.
हां. अरे वा.
आणि आताचे नाही का म्हणजे स्वामी दत्त महाराजांनी माझं गुरुचरित्र पारायण चालू होतं ना स्वामी जयंती निमित्त, तेव्हा पण असं म्हणजे मला त्यांनी असं तीन असे स्वामींचे ते कसे दत्त महाराजांचे तीन मूर्तीचे ते तसं दाखवलं त्यांनी.
हां. अरे वा. फोटो असेल तर पाठवा ताई तुमच्या व्हिडिओवरती, म्हणजे प्रत्येकाला दर्शन पण होईल ना.
हा हा, चालेल ना, मी तुम्हाला फोटो पण पाठवून देते.
हं. खूप सुंदर अनुभव दिला स्वामींनी.
खरंच ना ताई, मला स्वामींनी लय सुंदर अनुभव दिला. म्हणजे मला असं कधीच वाटलं नव्हतं की मी या परिस्थितीतून बाहेर पडेल म्हणून.
हं, हं. पण स्वामींना विश्वास होता ना. तुम्हाला
हा, स्वामींना विश्वास होता.
तुम्हाला खूप काळजी लागली होती, पण केली स्वामींनी दूर. आणि आपल्या भक्तांसाठी स्वामी काहीही करतात ताई. आपल्या भक्तांसाठी प्रत्येक गोष्टीला आपल्या भक्तांच्या हिताच्याच गोष्टी करत असतात, जेणेकरून आपल्या भक्तांचं कल्याण होईल.
खरंच ताई तसंच आहे, भक्तांचं कल्याण होईना असं स्वामी करतात. माझी मुलगी धुळ्याला आहे ना, तर तिथं ती एकटीच राहते.
हं.
पण आता माझी जाऊन माझे बाहेर गेले ना, तर त्यांनी सांगितलं अशी आपलीच मराठ्याची म्हणजे बाई आहे, पण ती एवढं जीव लावती ना का ती मला, म्हणजे मी तिला म्हणते का ते स्वामीचे स्वामी रूपातच तुला ती नाही का जीव लावतात.
हं. अरे वा.
हा, ड्युटीहून आले ना तिला असं माने खालून हात घालून उठून नेतात, जेवायला ते करते.
अरे
असं सणवार आला का तिला जेवायला बोलावतात.
हां, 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 हां.
म्हणजे लगे तिला लगे आईसारखंच प्रेम देतात लगे.
हं, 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 हं. नाही, अशी माणसं मिळायला पण भाग्य लागतं ना ताई.
तिथं
आता बघताय ना दुनिया कशी आहे.
मग तेच ना मग असे माणसं मिळवायला भाग्यच लागतं खरंच ताई. हो. म्हणजे ते त्यांनी पाहिलं स्वतःहून तर ते म्हणे आम्हाला असं वाटलं नाही का म्हणजे हे इतक्यावर इतकं प्रेम करतात म्हणून.
खूप सुंदर. हां.
तिने मला सांगितलं म्हणे ताई त्यांनी नाही का माझा किराणा पिशवीत होता, मला म्हणल्या का चाल म्हणे बाई किराणा पिशवीत कशाला ठेवते, त्यांनी बरण्या आणल्या, बरण्या तिथं किराणा भरून रॅकवर लावला.
हां, हां, हां.
म्हणजे जशी आई कशी घरी काळजी घेते तशीच त्यांनी काळजी घेतली. तिला म्हणलं ते स्वामीच तिथं असं समजून चालायचं का आपली आई स्वामीची भक्ती करते, स्वामी आपल्या सोबतच आहे.
हो ना, हो ना. असंच असतं ना ताई. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतरच एवढी शुद्ध मनाची, छान छान स्वभावाची लोकं भेटत जातात ताई.
नाही खरंच ताई छान स्वभावाची लोक भेटली. म्हणजे मला असं वाटलं नव्हतं का मी माझ्या मुलीला सोडून एकटीनं राहावं आणि एकटीनं म्हणजे सगळं हे करावं, पण तिथं इतकं लगेच जीव लावतात ना, जे जितके आई वडील जीव लावतात तेवढेच ते जीव लावतात.
हं, हं, हं. अरे
हम्म. हम्म.
खूप सुंदर ताई, खूप सुंदर अनुभव आहे ताई तुमचा.
हा खरंच ना ताई, मला लई दिवसापासून सांगायचं पण मला असं वाटायचं का सांगताना माझी म्हणजे अशी धडधड होईल.
<laughs> नाही, ऐकणारे आपल्यासारखेच असतात ना ताई.
हम्म. हा ऐकणारे असतात ताई, पण मग मला असं वाटायचं कसं काय सांगू मी नाही का कायम कायम तुमची नाही का अनुभव ते युट्यूबला राहते ना, तर मी कायम पाहत राहते, म्हणजे कोणतं एक काम कमी करील पण ते पाहत राहते.
<laughs> नाही, अनुभव खूप सुंदर असतात ताई.
हम्म.
चला, तुमचा पण अनुभव खूप सुंदर आहे.
मग
मी शेअर करते ताई हा.
हा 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 चालेल चालेल, मी तुम्हाला व्हिडिओ पण पाठवते ताई. हा.
हो हो हो, चालेल, पाठवा.
हा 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 श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव किती सुंदर होता. त्या ताईंना अगदी विश्वाससुद्धा बसत नाही की माझ्या आयुष्यामध्ये जे नव्हतं ते सुद्धा स्वामींनी दिलं आणि एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये स्वामींनी अगदी शून्यातून बाहेर काढलं. प्रत्येक गोष्ट ही अशीच घडत नसते. जेव्हा ईश्वराची साथ असते आणि प्रयत्नांची जोड असते तेव्हाच यश हे नक्कीच मिळत असते. काहींच्या मते असं असतं की कष्ट करायचं नाही, फक्त देवाचे नाम घेत राहिल्याने कधीच यश मिळत नसते. परंतु जेव्हा तुम्ही ईश्वराचं नाम आणि प्रयत्न तुमचा चालू असेल तेव्हा मात्र ईश्वर तुमच्या प्रत्येक प्रयत्नाबरोबर असतात आणि प्रत्येक प्रयत्नाला यश हे नक्कीच मिळत असते. कारण तुमची भक्ती ही नेहमीच जेव्हा तुम्ही मनापासून मनोभावे निशंक मनाने भक्ती करत असता तेव्हा ती भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहत नाही आणि तेव्हा ईश्वर तुमच्याबरोबर आल्याशिवाय राहत नाहीत आणि प्रत्येक प्रयत्नाला यश हे मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे ईश्वराची भक्ती करत असताना प्रयत्न करणे हे सुद्धा गरजेचे आहे, कारण कष्ट ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि हे तेवढंच महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तीला लवकर समजेल तेच खरोखर पुढे जात असतात आणि कष्ट करत करतच, कारण स्वामी देखील म्हणतात की कर्म करणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. पहिले तू कर्म कर आणि त्यातून वेळ असेल तर तू भक्ती कर. आणि स्वामींचे नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही वेळेची काळेची गरज नाही. तुम्ही काम करत करत सुद्धा स्वामींचा जप करू शकता आणि दिवसभरातून थोडा वेळ काढून स्वामींची भक्तीही नक्कीच करायची आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. तुम्हाला देखील या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला सुंदर सुंदर अजून अनुभव देतातच. त्याचबरोबर तुमच्यामार्फत जर एखादा सेवेकरी घडला तर याचे पुण्य देखील खूप मोठे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावरती स्वामींची कृपाही झालीच पाहिजे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. तुम्ही नामस्मरण काम करत करत सुद्धा करू शकता. नामस्मरणासाठी कोणतेही नियम अटी नाहीत. त्यामुळे नामस्मरण हे स्वामींना खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही नामस्मरण केल्याने देखील फलप्राप्तीही नक्कीच होत असते. तर पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.